प्रमाणामध्ये महाराष्ट्रात वाढलेलं आहे. कारण काय आता आपलं सरकार आहे तरी आपल्याला आज
नाही, या लोकांची वृत्ती अशी असते की सरकारला मानायचं नाही, कायद्याला मानायचं नाही, संविधानाला मानायचं आणि धर्मासाठी वाटेल ती करायची, अशी यांची भूमिका असल्यामुळं हे अशी प्रकरणं जास्तीची होत आहेत. आणि म्हणून अशा या मेळाव्यांच्यामुळं अन्य ठिकाणी सुद्धा या सगळ्या बाबतीमध्ये जागृती होते, सरकारचंही लक्ष केंद्रित होतं आणि प्रशासनाला पण आपण पुढे काय भूमिका घ्यावी याच्याबद्दलच्या सुद्धा लोकांच्या इतक्या मोठ्या प्रभावामुळं हे त्यांच्या लक्षात येतं. त्यामुळे आता जो पाथर्डीचा जो हिंदू सभा आहे, मोर्चा आहे किंवा बंद म्हणा, तर हा बंद गोहत्येच्या बाबतीमध्ये जी काही लोक चुकीच्या पद्धतीने वागतायत त्यांना मोठ्या प्रमाणात चपराक बसेल अशा पद्धतीचा आहे.
तुम्ही भूमिका मांडताय, शासन कायदे करताय, तुम्हाला साथ देते, परंतु जी यंत्रणा आहे राबवणारी ती यंत्रणा लोपास आहे असं
पोलिसांनी याबाबत अत्यंत विषय गांभीर्याने घेण्याची आवश्यकता आहे. सरकारनं कायदा केलेला आहे, त्या कायद्याचं काटेकोरपणे कसं पालन होईल आणि गो हत्या कुठल्याही प्रकारची एकही हत्या होणार नाही याची काळजी पोलिसांना घेण्याची आवश्यकता आहे.
गोहत्या असेल किंवा या ठिकाणी लव जिहाद असेल, या संदर्भात पुढच्या काळात तुम्ही काय इशारा देऊ शकता?
नाही, सरकारकडे आता मी मागणी अशी करणार आहे, गो हत्या बंदीचा जो 2015चा कायदा आलेला आहे त्याचं काटेकोरपणे पालन हे प्रशासनाने करण्याची आवश्यकता आहे. आणि एक नव्यानं जर परत कुणी गोहत्या केली तर जसा मनुष्याचा खून झाल्याच्या नंतर जशी कडक कारवाई ही कायद्यामध्ये आहे तशा पद्धतीची तरतूद ही गोहत्येच्या बाबतीमध्ये केली पाहिजे. गोहत्या केल्याच्या नंतर जन्मठेपेसारखी शिक्षेची तरतूद सरकारनं करावी अशा पद्धतीची मागणी मी या अधिवेशनामध्ये करणार आहे. आणि जो महाराष्ट्र अधिनियम प्राण्यांच्या बद्दलचा संरक्षणाचा कायदा 2015चा आहे त्याचं काटेकोर पालन हे सर्व प्रशासनानं केलं पाहिजे ही मागणी आमची सरकारला असणार आहे.
दुसरं, राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची आज भेट झाली, काही नवीन समीकरण बघायला लागू शकतो?
तर देवाभाऊ यावरती बोलतील, मी तर छोटा कार्यकर्ता आहे. भेट झाली असं आपल्या माध्यमातून कळतंय तर चांगली गोष्ट आहे. त्याच्यावरती भूमिका माननीय साहेब मांडतील.
दुसरं की नाना पटोले म्हणताय की जे आता सिंदूर युद्ध झालं, सिंदूर जे ऑपरेशन झालं, ते कुठेतरी व्हिडिओ गेम होता आणि पाकिस्तानच्या आपल्या अमेरिकेच्या दबावानंतर ते बंद करण्यात आलं.
बघा, नाना पटोले काय म्हणतायत आता, हे काँग्रेसमध्ये त्यांना किती महत्व आहे. खरं तर नानांनी जबाबदार आहे, त्यांनी अशा विषयावरती बोलण्याची आवश्यकता जरी असली तरी ते जबाबदारीनं बोलण्याची गरज आहे, परंतु ते जबाबदारीनं बोलतेत असं मला अजिबात वाटत नाही. सिंदूरच्या बाबतीमध्ये सर्वसामान्य भारतीयाच्या भावना तुम्ही समजावून घ्या. सर्वसामान्य भारतीय हे सरकारच्या सोबत ठामपणे उभे आहेत आणि पाकिस्तानमध्ये घुसून अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त करणं हे पहिल्यांदा असं घडतंय. आणि आणखी सरकारच्या वतीनं सांगितलेलं आहे की सिंदूर ऑपरेशन थांबलेलं नाही, म्हणजे पुढं काय पद्धतीची कारवाई होईल हे आपण
प्रमाणामध्ये महाराष्ट्रात वाढलेलं आहे. कारण काय आता आपलं सरकार आहे तरी आपल्याला आज.